ही स्वागत कमान पहा. केंद्रीय मंत्र्यांच्या स्वागतासाठी आहे ही कमान. केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड बुलढाणा दौऱ्यावर होते. तेच कराड जे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळातील विद्वान चेहरा म्हणून ओळखले जातात. बुलढाण्यातील गांधी भवनात त्यांच्या प्रमुख उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रेचा कार्यक्रम झाला. आयोजन जंगी होतं, नियोजनही भारी, पण गर्दीची होती मारामारी. मंत्री महोदयांच्या भाषणाच्या वेळी अर्ध्या खुर्च्या खाली होत्या. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देणारे अनेक स्टॉल्स उभारण्यात आले. देखणे स्टॉल होते. प्रशासकीय लवाजमा हजर होता, पण चेहऱ्यावर सगळ्यांच्याच त्राण होता. डॉक्टर भागवत कराडांनी जोशपूर्ण भाषण केलं. डॉक्टर साहेब भाषणात म्हणाले, लोकांना स्टॉलवर आणा, त्यांना दाखवा मोदीजींनी किती योजना सामान्यांच्या कल्याणासाठी सुरू केल्या. पण मंत्री महोदयांचं ऐकणं प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं नाही. डॉक्टरांचं भाषण आटोपलं. नंतर पत्रकार परिषद झाली आणि मंत्री महोदय कार्यक्रम स्थळावरून आपल्या आलिशान गाडीत सुसाट निघाले. नामदार कराडांची गाडी निघाल्याबरोबर भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही पसार झाले. कार्यक्रमस्थळी कुणीच थांबलं नाही. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी विचार केला, यही मौका है, लपकले. आणि जेवढे स्टॉल होते गुंढाळायला सुरुवात झाली. जणू काही त्यांच्या भावना होत्या की गेले कर्हाड, चला उचला बिऱ्हाड. युद्धभूमीवरून पलायनाचं हे दृश्य सिटी प्लस चॅनलनं कॅमेराबद्ध केलंय. बघा स्टॉलवाले कसं गुंढाळत आहेत. काढलं काय? झालं का काम आता? दिवसभर नाहीये का? हा, हे तर काढलं ना? पुन्हा लावून राहिले का की काढलं का हो? काढताय का? झालं का काम? झालं का? काढले ना तुम्ही पिना? हा, पिना काढल्या ना तुम्ही 4-5? झालं का आता? का हो, झालं का? कामगार विभागचं झालं का काम? स्टॉल संपले का? काम संपलं का? काम संपलं का?
संपलं सगळे स्टॉल.
इकडे स्टॉल घेतला, फोटो टाकून दे.
मित्रांनो, ही झाली स्टॉलची अवस्था. आता विकसित भारत संकल्प यात्रेचा कार्यक्रम किती औपचारिक होता याचंही उदाहरण बघून घ्या. सकाळी 9 वाजेपासून गर्दी करण्यासाठी बचत गटाच्या महिलांना कार्यक्रमस्थळी पाचारण करण्यात आलं होतं, पण त्यांना कोणी साधं पाणीही विचारलं नाही. नाश्ता किंवा जेवण तर दूरच. दुपारी 2 वाजेपर्यंत उपासमार झाल्यानं महिला भडकल्या होत्या. त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवणारा हा व्हिडिओ अवश्य बघा. कुठून आले तुम्ही?
काय कुठून आल्या? बाजूलावाडीवरून. पायी आल्या?
वाडीला पायी पायी जावं लागतं.
अरे
आणि कोणी बिल जेवल्याचं हे
मग तुम्हाला जेवण वगैरे, पाणी, चहा काही?
9 वाजता पडले जावं इथं.
काहीच नाही दिलं का?
किती वाजेपासून आहे?
9 वाजेपासून.
कोणी आणलं, कोणी सांगितलं होतं या म्हणून?
बाय समजा भजल्याचे आहे.
मग सकाळपासून काही चहा पाणी काहीच नाही का? कोणत्या गावचे आहे तुम्ही? कोणत्या
अरे सांगा ना, तुम्हाला काय भीती वाटते?
कोणत्या गावचे आहेत? बरोबर, ठीक आहे. कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मोदींचं भाषण ऑनलाईन दाखवण्यात आलं, त्यातही तांत्रिक अडचणी आल्या होत्या. एकंदरीत डॉक्टर भागवत कर्‍हाड यांचा विकसित संकल्प यात्रेचा कार्यक्रम म्हणजे खर्च बिर्च करून माल मसाला लावूनही भाजी बेचव झाल्यासारखा ठरला, अशी चर्चा आमची नाही, कार्यक्रमस्थळी ऐकायला मिळाली. कॅमेरा पर्सन अक्षयसह रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.